चंचुला आणि बिंदुक हे पती पत्नी, सुंदर लग्न लागलं त्यांचं. लग्नाच्या आधी मुलाचं मुलीवर खूप प्रेम असतं, खूप प्रेम असतं. मग ते भोलेनाथांचं लग्न असू द्या, रामांचं असू द्या, नाहीतर मग हे चंचुला आणि बिंदुकचं असू द्या, जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत मुलांच्या डोक्यामध्ये असं लग्न लग्न असं फिरतं ते. आणि नेमकं मग एखादं लग्न ठरतं, लग्न ठरल्या ठरल्या तो मोबाईल देण्याचा कार्यक्रम. रवी बाबा, तुमची पिढी फार भाग्यवान होती की तुमच्या वेळेत हे पांचट धंदे नव्हते. आता फार आलं ते. लग्न ठरलं, एक महिना झाला, एक महिना लग्नाला बाकी होता. हॅलो, हा बोल ना. अरे वही तुम नवी, आपल्या लग्नाला एक महिना बाकी अजून आहे की. मला तर एक एक दिवस असा एक वर्षासारखा जातोय. हा अरे हो गणपत, हे यांचं आता नवीन लग्न झालंय यांचं, या भूषण महाराजचं. बोलतच नाही माणूस फोनवर. म्हटलं असं करत जाऊ नका, टाइम देत जा म्हणे, आपल्याला नाही आवडत म्हणे महाराज, तसं करू नका. ज्यातले बेटीने राहणार त्यातले विचारा तुम्ही, तो म्हणे मी दोन घंटा बोलायला तयार आहे पण कोणी फोन उचलत नाही म्हणा. तुमले कसा हसू राहणार, आई लगीन पहिलेच हसता येस. हॅलो, लग्न झालं की आपण मस्तपैकी काश्मीर जाऊया, मरायला जाय तटे काश्मीर जाऊया म्हणे. आणि या कोती बानट म्हणे आपण घरून रंग घेऊन जाऊ म्हणे, तिथं बर्फाचे गोळे खाऊ म्हणे. आहो बाई, ती म्हणे प्यार अंधा होत आहे, प्यार अंधा नाही होत आहे, तू ना डोळ्या फुटी जायले ताई. मला जी कथा सांगायची त्या कथेवरती अनुरोध करत बरं का, विनोद घेता नका. हॅलो, जेवण केलं होतं? नाही, तुमच्या फोनची वाट बघत होती, कारण कसं तुमचा आवाज ऐकल्याशिवाय की नाही ग माझ्या गळ्याच्या खाली घास उतरत नाही. आणि लगेन वा नंतर तो नुसता बाहेर फिरायला ग्या तरी तेलले पोयाला आणि चार पोया खाई गे बहीण. आणि लगेन ना पहिले घास उतरे नाही दिले, आणि तिनं हातमा मॅगीने इथलं मोठं कटोर होतं अर्धा किलो. सगळा लबाड धंदा आहे. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, आणि मला तर असं होतंय, मला तर तसं होतंय. आणि फोनवर बोलता बोलता या ना घरले काही ते भितडं होतं नाही, दाबावर डायरेक्ट पडना म्हैस ना अंगवर, आणि म्हैसने पायटी दिना. आई म्हैस होती का येलगट होतं झालं इथला जोर मा.
आणि विनोद घे जा नका बरं, हा दृष्टांत त्या सिद्धांतामध्ये जॉईन कर जा. तो खाली पडला, त्याच्या छाताड्यावर लात बसली आणि त्याचा पाय असा फ्रॅक्चर झाला आणि तो लंगडायला लागला. दुसऱ्या दिवशी मुलगी दवाखान्यात भेटायला गेली. डॉक्टर म्हणे आता यांचा पाय चांगला होऊ शकत नाही. तिने लगेच अंगठी काढ दिली, मी लंगडांच्या लगीन नाही करावं म्हणे. ओ बापरे. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, कल खेल में हम हो ना हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, इसके सिवा जाना कहाँ, इसके सिवा जाना कहाँ. शिव महापुराणामध्ये सर्वात महत्त्वाची कथा, सुरुवातीची कथा, चंचुला आणि बिंदुक. त्यांचं लग्न लागलं, आनंदाने संसार चालू झाला. लग्नाचे काही दिवस चांगले जातात, मला माफ कर जा, पण ऐंशी टक्के मुलींना चांगले मुलं भेटत नाही आणि ऐंशी टक्के मुलांना चांगल्या मुली भेटत नाही. समाज काय म्हणेल म्हणून संसार करावा लागतो, नाही तर तलाक झाल्याला फार काही वेळ लागणार नाही. तुम्ही या कोर्टामध्ये लोक काय म्हणतील म्हणून चाललंय, नाही तर संसारात बिलकुल सुख नाहीये. आणि या चंचुक आणि बिंदुलाचा सुद्धा संसार असाच चालू होता. सुरुवातीला त्यांच्या घरामध्ये धर्म होता, अध्यात्म होतं. तुमच्या घरात जर तुम्हाला सुख शांती हवी असेल तर तुमच्या जीवनामध्ये एक तरी वारकरी मित्र पाहिजे, एक तरी साधू संत तुमच्या जीवनात कॉन्टॅक्टमध्ये पाहिजे. कारण साधू संतांचा येण्या जाण्याने त्या घरावरती परमात्म्याची कृपा होत असते. चंचुला आणि बिंदुक लग्न लागून अनेक वर्ष झाले आणि त्या बिंदुकला काय दुर्बुद्धी सुचली काय माहिती, चांगली बायको असताना सुद्धा बाहेर त्याचे चुकीचे कामं चालू झाले आणि आज नाही तर उद्या ते माहिती पडतच. आणि मग त्या चंचुलीने बिंदुकला एक दिवस बसवलं, स्वामी माझ्यामध्ये काही कमी आहे का? नाही. मी कुठं कमी पडते का? नाही. मग मी घरामध्ये असताना तुम्ही बाहेर असे कामं का करता? बिंदुकने तोपुरतं बाईला हो म्हटलं, पण जे करायचं तेच केलं. कलियुगामध्ये सर्वात मोठं सुख इमानदार पती आणि इमानदार पत्नी भेटणं हे सर्वात मोठं सुख आहे सध्या कलियुगामध्ये. पहिले तर पोरी भेटत नाही, भेटल्या तर राहत नाही, राहिल्या तर नीट राहत नाही आणि डोक्यामध्ये टेन्शन, ना संस्कार राहिले ना आदर राहिला ना संस्कृती राहिली, विकोप आणून टाकलेला आहे सगळा. आणि या बिंदुकला ही सवय लागे. शिवमहापुराणाची कथा आहे, मी कधीच कथेमध्ये माझ्या मनाचं बोलत नाही, मनाचं सांगत नाही. पाहून ग्रंथ करावे कीर्तन.
चंचुलेने खूप समजवलं की तुम्ही असं करू नका, असं करू नका, पण बिंदुकने काही ऐकलं नाही. आणि शेवटी चंचुलेचा ना इलाज झाला आणि चंचुलेने सुद्धा जरा नावाच्या राक्षसाबरोबर संबंध ठेवले. जरा नावाचा राक्षस रोज चंचुलेला भेटायला यायचा आणि एक दिवस जरा नावाचा राक्षस चंचुलेला भेटायला आलेला असतानाच बिंदुक घरी आला, म्हणजे तिचा नवरा घरी आला. आणि बिंदुकने बघितलं चंचुला कोणासोबत तरी आहे आणि मग त्या बिंदुकने चंचुलेला खूप मारलं. आणि मग आता चंचुलेने सांगितलं, तुम्हाला मला मारायचा अधिकार नाही. का? कारण जर तुम्हाला बायको सीता पाहिजे असेल तर तुम्हाला सुद्धा राम म्हणून जगावं लागेल. आलं का लक्षामध्ये? म्हणजे तुम्ही रावणासारखं जगणार आणि बायकोने सीतेसारखं जगावं असं नाही होणार माझा. जशा अपेक्षा तुम्हाला आहे तसं तुम्ही वागलं पाहिजे. तुम्हाला घरामध्ये जर शांती पाहिजे असेल मग तुम्ही व्यसन बंद केलं पाहिजे. तुम्हाला घरामध्ये जर तुमचा पुरुषार्थ असला पाहिजे तर मग तुम्ही तुमच्या बाईला घराच्या आत सगळ्या गोष्टी पुरवल्या पाहिजे इमानदारीने, इज्जतीने. माणूस त्याला म्हणत नाही की जो पैसा कमवतो, माणूस त्याला म्हणत नाही की ज्याच्या अंगामध्ये ताकद आहे. खरा पुरुष तो असतो जो बाईला इज्जत देतो, बाईला सन्मान देतो, बाईशी चांगलं बोलतो, तो खरा पुरुष असतो. आणि तो पुरुष मर्यादा पुरुषोत्तम जगतामध्ये एकच, त्याचं नाव रामचंद्र, लक्षात ठेव जरा. आणि मग चंचुला आणि बिंदुकमध्ये भांडणं झाले. बिंदुक दारू प्यायला लागला, मांसाहार करायला लागला, चोऱ्याचा पाटा करायला लागला. आणि मग त्याने त्याच्या बायकोला सांगितलं, ठीक आहे, तुला ज्याच्यासोबत राहायचं त्याच्यासोबत राहा, पण त्याच्याकडनं धन घे आणि ते धन मला दे, म्हणजे मी बाहेर मजा मारू शकेल. काय विचार त्या बिंदुकचे. चंचुलीने ते पाप केलं आणि एक दिवस बिंदुक असाच बाहेर पाप करता करता क्षयरोगाने ग्रस्त झाला आणि शेवटी बिंदुक नावाचा ब्राह्मण मरण पावला. शेवटी जरा नावाचा राक्षस सुद्धा चंचुलेला सोडून निघून गेला. चंचुलेच्या जीवनामध्ये आता काही शिल्लक राहिलं नाही आणि चंचुला काशी क्षेत्रामध्ये आली. आणि त्या काशी क्षेत्रामध्ये नेमकं काय झालं हे मी तुम्हाला डोळ्याने दाखवतो. सर्वांनी मस्तपैकी आता भोलेनाथांचं भजन करा. अरे मेरे भोले ओ बम भोले, मैं काशी नगरी आया हूँ. मेरे
भोले ओ बम भोले, मैं काशी नगरी आया हूँ.
मेरे भोले ओ बम भोले मैं काशी नगरी आया हूँ.
मेरे भोले ओ बम भोले, मैं काशी नगरी आया हूँ.
सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में गंगा है.
सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में गंगा है.
सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में गंगा है.
सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में गंगा है.
उसी गंगा को पाने को मैं काशी नगरी आया हूँ. मेरे भोले
ओ बम भोले, मैं काशी नगरी आया हूँ. जय हो.
सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में मुक्ति है.
सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में मुक्ति है.
सुना है हमने वो भोले, तेरी काशी में मुक्ति है.
सुना है हमने ओ भोले, तेरी काशी में मुक्ति है.
उसी मुक्ति को पाने को मैं काशी नगरी आया हूँ. मेरे भोला
ओ बम भोले, मैं काशी नगरी आया हूँ. मेरे भोले ओ बम भोले, मैं काशी नगरी आया हूँ। जय हो श्री राधे।
उमापती महादेव की
जय हो।
आता लक्ष देऊन ऐक जा. आता हे काशीमध्ये एक ऋषी बसलेले, हे कथा करताय शिवमहापुराण, आणि ती कथा ऐकायला चंचुला माता आलेली की जी आता विधवा झालेली आहे, तिचा नवरा मेलेला आहे. या चंचुला माता, चंचुला माता काशी क्षेत्रामध्ये कथा चालू होती. आणि ज्याला गोडी असते, ज्याला आवड असते तो कुठं बी पोहोचूनच जातो. ज्याला गोडी नाही तो म्हणतो नाही घर बरं आहे. या ठिकाणी येण्यासाठी पुण्य जे चंचुला मातेचं आता उदयाला आलेलं आहे. चंचुला माता कथा चालू होती त्याच्यामुळे पायऱ्यांवरच बसली. बसा पायऱ्यांवर का बरं बसली महाराज ती? कारण कथा चालू आहे, काही महाराज लोकांना चालतं नाही चालतं म्हणून ती बाहेरच बसली बिचारी, तिची तिची विधवा होती. आणि कथा चालू असताना कथेमध्ये महाराजांनी असं सांगितलं, एक गोष्ट लक्ष देऊन ऐक जा, कथाकार कीर्तनकार जेव्हा बोलतो तेव्हा ते रेडीमेडचं दुकान असतं, कोणता कपडा कोणले पीठभटी जाई हे सांगताच येत नाही. मेडिकल स्टोअर सारखं असतं, कोणती औषधी कोणले लाग जाई, जसा रोगी त्याला बरोबर लाग असते, त्यामुळे सांगायला काही गरज नाही. त्याच्यामुळे ही कथा चालू होती आणि चंचुलीने ऐकली आणि कथेमध्ये असा विषय निघाला की जी बाई आपल्या नवऱ्याला धोका देते ती नरकामध्ये जाते. आणि मग तिला ते फार वाईट वाटलं की बा कळत न कळत का असे ना, पण मी धोका दिलाय. पण आता नवरा तसा होता ते बिचारी काय करणार, पण ते महाराजांना माहिती नाही. कथा वगैरे झाली आणि चंचुला माता महाराजांना भेटायला आल्या. या माता, महाराज उठून उभे राहिले. झोपले का महाराज? महाराज उठून उभे राहिले म्हटलं तिकडे हा बाजूला करून घ्या ते चोपदार दादा. पहिला दिन आहे, बाकी बाकी या इकडे पुढे या थोड्या, त्यांच्याशी बोला. हां बस बस इथं, हां तुमचं काम आहे ते.
आता गुरु उठून उभे राहिले म्हणजे शिष्य बी उठून उभे राहतात ना. हां, पहिला दिन आहे भाग्य भाग्य भैया आपला बेटा का निघ जाऊ सर सकाळी घर निघ जाऊ. गाव एवढं छान आहे, पहिल्या दिवसाच्या मानानं तुम्ही एवढे लोक आले, मला खूप आनंद झाला. तुम्ही स्वतःसाठी टाळ्या वाजवा एकदा, तरी बाकी नासनी टाळ्या वाजवणार नाही, तुम्हाला का पोट दुखी राहणार का? पहिल्याच दिवशी एवढे सगळीचे सगळे वयोगटातले लोक आले, खूप आनंद वाटला. नाही तर लोक पहिल्या दिवशी म्हणतात पहिला दिन दखूत मग दुसरा दिन जाऊत, पण पहिल्या दिवशी जो आला तो सातव्या दिवसापर्यंत घरी राहत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. ही चंचुला माता आहे आणि ऋषी आहे. चंचुला मातेने प्रश्न विचारला ऋषींना की हे ऋषी, तुम्ही कथेमध्ये असं सांगितलं की जी बायको नवऱ्याला धोका देते ती नरकात जाते. कळत न कळत मी सुद्धा धोका दिला, पण मला नरकात जायचं नाहीये. नेमकं तू धोका का दिला, त्याचं कारण काय? मग तिने सर्व सांगितलं. मग तेव्हा साधूने सांगितलं मग याच्यामध्ये चुकी तुझी काहीच नाही. धोका हा एका बाजूने असतो, दोघी बाजूने नसतो. मग माझ्या पतीने मला धोका दिला, मग तो बी नरकात गेला असेल का? हो, शंभर टक्के. हे ऋषी, माझ्या नवऱ्याचा उद्धार होण्याचं माध्यम मला काहीतरी सांगा. बघा, नवऱ्याने एवढा त्रास दिला तरी सुद्धा ती बायको म्हणते की माझ्या नवऱ्याचा उद्धार कशाने होईल ते मला सांगा. आणि शेवटी ऋषींनी सांगितलं की हे माता, तुझा नवरा जर पापी होता तर शंभर टक्के तो पाप योनीत गेला असेल. तू एक काम कर, तू जगदंबा मातेची तपश्चर्या कर. आणि चंचुला मातेने मा भवानीची तपश्चर्या केली आणि साक्षात पार्वती मातेने त्यांना दर्शन दिलं, जगदंबा मातेने दर्शन दिलं आणि विचारलं की हे बेटा चंचुला, बोल तुला काय पाहिजे? तेव्हा चंचुला मातेने सांगितलं की हे जगज्जननी, हे जगदंबा, माझ्या पतीने खूप पाप केलंय, माझा पती नेमकं कुठं आहे मला हे जाणून घ्यायची इच्छा आहे. तेव्हा पार्वती मातेने सांगितलं की बिंदुक नावाचा तुझा पती याने खूप पाप केलेलं असल्यामुळे क्रौंच पर्वतावरती पिशाच योनीमध्ये तो पडलेला आहे, तो भूत योनीमध्ये गेलेला आहे. आणि मग या चंचुलीने सांगितलं की प्लीज कृपया करून त्याचा उद्धार करण्याचा मार्ग दाखवा. आणि मग माता पार्वतीने चंचुला मातेबरोबर एक गंधर्व पाठवला. तो गंधर्व विमानामध्ये चंचुला मातेला घेऊन क्रौंच पर्वतावरती गेला आणि क्रौंच पर्वतावरती त्या गंधर्वाने त्या बिंदुकला ही शिवकथा ऐकवली आणि शिवकथा सात दिवस ऐकल्याच्या नंतर त्या बिंदुक नावाच्या भूताचा, प्रेताचा, पिशाचाचा उद्धार झाला. मग मला एक सांगा, एवढं मोठं पाप केलेल्या बिंदुक जो भूत योनीमध्ये गेला आणि त्याने जर शिवकथा ऐकली आणि जर त्याचा उद्धार झाला, मग एका भूताचा उद्धार होऊ शकतो, मग आपला उद्धार होईल का नाही? आपला उद्धार होईल का नाही? आणि म्हणून आपण त्या सात दिवसाच्या कथेकडे वळलं पाहिजे. परमात्मा तुम्हा सर्वांचं कल्याण करो. नमः पार्वती पतये हर हर.
बसून घ्या सगळेजण. आज आपल्या कथेचा वेळ हा संभावित झालेला आहे. आज थोडा जरा उशीर झाला, पहिला दिवस आहे, पण वाटत नाही पहिला दिवस आहे. खूप छान आयोजन तुम्ही केलं, सगळ्या ग्रामस्थांचे कोटी कोटी आभार. आज जेवण कोणाकडे होतं महेंद्र पाटील? हां, युवराज सिंग जयसिंग. हां, एक मिनटं, आता लक्ष देऊन ऐका बरं का. उद्यापासून जे दुपारचे आणि संध्याकाळचे जे अन्नदाते आहेत, दोन आरत्या होतील. पहिल्या आरतीला त्यांनी यायचं ज्यांच्याकडे दुपारचं संत भोजन असेल, आणि रात्री जे आता आपली आरती होईल कथा झाल्याच्या नंतर त्या आरतीला संध्याकाळच्या संत भोजनवाल्यांनी यायचं आहे. आजचे संत भोजन ज्यांच्याकडे होतं श्री युवराज देवसिंग पाटील. उद्या सकाळी ज्यांच्याकडे संत भोजन आहे श्री समाधान बापू पाटील, आणि उद्या रात्रीचं संत भोजन ज्यांच्याकडे असणार आहे शांताराम अर्जुन पाटील. संत भोजन यजमानांनी सहकुटुंब आरतीसाठी हजर राहावे, आरतीचं ताट घेऊन यायचे वा. आणि कथेच्या खर्चासाठी जे तुम्हाला स्वतः द्यायचं असेल तर तो सुद्धा खर्च स्वीकारला जाईल. जशी तुमची इच्छा असेल, जसं तुमची ऐपत असेल, जशी तुमच्याकडे देवाने दिलं असेल त्या पद्धतीने तुम्ही या कथेसाठी देऊ शकता. काही म्हणतील हे कथा तर आकाशने ठरलेली आयोजक आहे, पण हे फक्त कथेचाच खर्च नाही तर आपल्याला मंडप आहे, भरपूर गोष्टी लागतात, गावाचं काम आहे, गावासाठी आपण पैसा खर्च केला पाहिजे. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी. मी दानावरती पैशावरती जास्त बोलणारा माणूस नाही, आज बोललो उद्या बोलणार नाही. या सगळ्या गोष्टींच्या भाविकांनी या गोष्टीवरती खबरदारी घ्यायची. आज ज्यांच्याकडे संत भोजन झालं, परमात्मा तुमच्या सात पिढ्यांमध्ये अन्न कमी पडू देणार नाही, एवढा आशीर्वाद तुम्हाला या शिवमहापुराण कथेच्या मंचावरून देतो. उमापती महादेव
की जय हो.
आता आरतीचे यजमान स्टेजवरती येतील, आरती होईल. आरती झाल्याच्या नंतर आज प्रसाद आणला नसेल, उद्यापासून प्रसाद आणायचा आणि प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही.
आरती के लिए सभी भक्तजन अपने अपने स्थान पर खड़े हो जाएं। आरती के लिए सभी भक्तजन अपने अपने स्थान पर खड़े हो जाएं।
उद्या एक साडेआठ वाजेला कथा चालू होईल आपली, अकरा वाजेपर्यंत रोज असेल. चला आरतीचे यजमान. अ अ
कर्पूर करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
नमः पार्वती पतये हर हर महादेव.
जय हो.
शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
श्री शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
जय हो.
ये महाग्रंथ है शिव पुराण, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला. ओ भोले ओ भोले भोले ओ भोले ओ.
ये महाग्रंथ है शिव पुराण, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला.
सुनते सुजान करते हैं पार,
सुनते सुजान करते हैं पार,
सुनते सुजान करते हैं पार,
सुनते सुजान करते हैं पार.
शिव अमृत रस को पीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए. श्री
शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
जय हो श्री राधे. हरि बोल.
जाकी अनूप कल्याण रूप, सबके मन को यह भाए, मन मंदिर में बस जाए. ओ भोले ओ भोले भोले ओ भोले ओ.
जाके अनूप कल्याण रूप, सबके मन को ये भाए, मन मंदिर में बस जाए.
शिव ध्यान लगा मन को भी जगा,
शिव ध्यान लगा मन को जगा,
और तन मन अर्पण कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
श्री शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए।
जय हो श्री राधे. हरि बोल.
चौबीस हजार श्लोकों का सार यह पावन ग्रंथ कहलाए, शिव की महिमा बतलाए. ओ भोले ओ भोले भोले ओ भोले हो.
चौबीस हजार श्लोकों का सार ये पावन ग्रंथ कहाए, शिव की महिमा बतलाए.
हो जा पुनीत विषयों को जीत,
हो जा पुनीत विषयों को जीत,
हो जा पुनीत विषयों को जीत,
हो जा पुनीत विषयों को जीत.
मन का मन फल को लीजिए, शिव चरणों में जीव अपना दीजिए.
शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए, शिव चरणों में ध्यान अपना.